दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्थानकाबाहेर गाडीत झालेल्या स्फोटात 8 जणांचा मृत्यू, 15 जण जखमी. स्फोटाचं कारण अद्याप अस्पष्ट. लाल किल्ला परिसरात कसून तपास सुरू, एक संशयित ताब्यात. परिसरातल्या CCTV फुटेजची तपासणी सुरू. दिल्लीसह उत्तर प्रदेशात हाय अलर्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. सर्व शक्यतांचा तपास सुरू असल्याचं अमित शाह यांचं निवेदन. मुंबईसह महाराष्ट्रातही संवेदनशील ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेत वाढ. स्फोटाच्या घटनेनंतर सरकारकडून मार्गदर्शक सूचना जारी. जम्मू काश्मीर पोलिसांनी केलेल्या व्यापक दहशतवाद विरोधी कारवाईत 2 ठिकाणाहून मोठा शस्त्रसाठा आणि स्फोटकं जप्त, काही जणांना अटक. भारत आणि अंगोला यांच्यात अनेक क्षेत्रात दृढ द्विपक्षीय संबंध. महिलांना प्राधान्य देणाऱ्या दोन्ही लोकशाही व्यवस्थांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोलाच्या संसदेत केली प्रशंसा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या भूतान दौऱ्यावर. दोन्ही देशांदरम्यानची द्विपक्षीय भागीदारी बळकट होण्याच्या दृष्टीने विविध मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित. देशात सहकार क्षेत्रात सुधारणा आणि सशक्तीकरणाचा नवा पथदर्शी अध्याय रचला जात असून सहकारातून समृद्धीकडे वाटचाल सुरू आहे, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात उद्या 20 जिल्ह्यांमधल्या 122 जागांसाठी मतदान. दुसऱ्या टप्प्यात 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. आणि सांगली जिल्ह्यात विटा इथं भांड्याच्या दुकानाला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातल्या 4 जणांचा मृत्यू. नमस्कार, 9:30च्या बातम्या.